मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचं जे अमरापूरचं मैदान खऱ्या अर्थानं गाजवलं ते वेगाचा बादशाह म्हणून संबोधित केलं जातं असं लखन. तर दादा काय सांगाल, आज कशी पाहिली जोडी?
एक नंबर गाडी पळाली, गाडी गटापासूनच सुट्टी पळाली.
बर
आता आम्ही तर काय पाहिलं नाही निकाल, पण म्हणतात सुट्टी निकाल वर्चस्व झाला.
बर, तुम्ही खाली होता का सुट्टीला?
पण हो, खाली होतो, माणसं नव्हते ना आता आले कोणी, आम्ही तिघच होतो.
बर, तरी
ते जिगरी ग्रुप अमरावतीचा, ते आमच्याकडचे ते अंकुश भाऊ ते बाजीराव नाना ते होतं सुट्टीला.
बर बर, ओगलेवाडीचा तेजाचे जे कार्यकर्ते आहेत म्हणजे ते पण म्हणाले की आमचा म्हणजे लखन म्हणजे घरचाच बैल असले का आम्हाला वाटतं, त्याबद्दल काय सांगाल?
हो, त्यांचे आणि आमचे मालकाचे संपर्क लय जवळचे, चांगला स्वभाव आहे दोघांचा, पण ते बी आपल्या घरसारखे माणसं आहे.
कारण ते बर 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 बर,
हो, चांगले. आपण आठ दिवस अगोदर त्यांच्या घरी होतो.
आज सर महाराष्ट्र गाजवले सर्व नामांकित नंदी या मैदानात दाखल झालेले, काय सांगाल त्याबद्दल? कशा पद्धतीने म्हणजे मनामध्ये काय चालू होतं आणि जेवढं मोठं मैदान तेवढं लखन तुम्हाला कधीच नाराज करत, त्याबद्दल काय सांगाल?
नाराज कधीच करत नाही. बैलाची आम्हाला अपेक्षा होती, बैल आजारातून निघाला होता, आम्हाला इकडे येऊन एक नंबर असं वाटत होतं बैलांना आल्या आल्या.
बर
तर आम्ही जवळ बैल क्लिअर झाला आणि पूर्ण त्याचं फिट बॉडी नाही झाली, जवळ आम्ही बैल बाहेर नाही काढला.
बर,
जेव्हा त्याची फिट एकदम तो तंदुरुस्त झाला तेव्हा त्याला बैलाला बाहेर आणला.
दादा फलटणचं मैदान पहिलं झालेलं, तिथे एक नंबर केलेला लखननं.
हो,
त्यानंतर जवळपास दोन तीन मैदान एक नंबर केला, परत आजारी पडला बैल, तो पडता काळ कसा होता, त्यातून बाहेर निघणं महत्वाचं होतं, त्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे त्या टायमाला आमचे मालक, आमचं असं मन लागत नव्हतं, बैल बेमार होता, आम्ही जेवत नव्हतो, एक टाइम जेवायचो, असं मन लागत नव्हतं.
बर,
आमचा बैल आजारी होता, बैल खात काहीच नव्हता, सगळी टीम आमची एकदम नाराज होती त्या टायमाला.
म्हणजे बैल ज्यावेळेस आजारी होता त्यावेळेस
तर ते याची खुरकची तिथं ढवळच नाही.
बैल ज्यावेळेस आजारी होता तेव्हा जेवण पण जात नव्हतं एक प्रकारे.
आता खूप त्यानं नाव केलं आपल्या इतकं त्याच्या, आता तो आपला त्याच्यामुळे आपल्याला या भागात ओळख आहे, आपल्याला कोण ओळखला.
काय समाधान वाटतं दादा, तुम्ही जवळपास नाही म्हटलं तर पाचशे ते सहाशे किलोमीटर वाला आलाय आणि या भागामध्ये तुमचं नाव होतंय आता, त्याबद्दल काय सांगाल?
खूप चांगलं वाटतं, इतकं लांब येऊन नाव होतंय आपलं बैल. नाव तर आपल्या बैलांना तिकडे बी गेलं, पण इकडे येऊन बी गेलं जास्त आनंद वाटतो.
पण त्या भागापेक्षा इथं जास्त नाव झालं का, त्याबद्दल काय म्हणजे म्हणणं आहे?
इकडे बी चांगलं नाव झालं, आता चांगलंच वाटतं.
चांगलं नाव झालं शंभर टक्के.
हो, गावात जल्लो सगळे. आता संभाजीनगर कोणी ओळखत नव्हता, करोडी गाव कुठला आहे म्हणून.
बर
आज करोडी गाव फेमस आला, संभाजीनगर जिल्हा, संभाजीनगर एक्सप्रेस का.
बर, आणि तुम्ही म्हणाला तसं छत्रपती संभाजीनगर पण फेमस झालं लखनमुळे आणि बरेचसे नामांकित बरेचसे बैल इथून यायला लागले संभाजीनगरवरून, त्याबद्दल काय सांगाल म्हणजे?
हो हो, आता कसं आहे, आता एक बैल पाहिला तर आमच्या इकडचे बैल पाहतात सगळ्याच वाटतं आपण तिकडे जाऊन नाव करू बैलाचं, चांगलं आहे तिकडे नाव होतं बैलाचं.
बर, कारण मला वाटतं लखनच्या सोबत पडलेला किंवा त्याच्या तिकडे पडला शंकरपटाला जालन्यातला एक बैल आता फायनलला राहिलाय, वजीर म्हणून बैल आहे, हा पिस्तूल पण आहे आणि वजीर म्हणून पण बैल जालन्याचा आहे.
हा पिस्तूल नावाचं, पिस्तूल पिस्तूल नावाचं. हा, आता विकला ते मागे घेतलं तिकडून.
हा ते चौदा लाख रुपयाची खरेदी होती.
तो पण चांगला आमच्या.
मग जवळपास नाही म्हटलं तर चांगली मागणी यायला लागले असं म्हणावं लागेल तिकडच्या बैलांना शंभर टक्के.
हो, चांगले चांगले.
दादा लखन एवढा पळतोय, आता सुरुवात झाली म्हणावं लागेल, तिथं पण बरीचशी मैदान गाजवत आहे. तिथं लखन आणि देवाची गाडी कोणालाच ऐकत नाही असं मी ऐकलंय तुमच्या भागामध्ये, त्या खरं आहे का ते म्हणणं?
खरे असं म्हणजे आमच्या भागात आहे ना, सहा बैल एक लक्षा, एक जलवा, बब्या पण आणला, हे अमरावती लक्षा, हे पाच सहा बैल, हा बैल कोणत्याही बैलात टाकला तर एक नंबर करणार बैल.
शंभर टक्के एवढं फिक्स माहित असतं की बाबा कुणाच्यात पण टाका.
एक नंबर पैसा म्हणजे सहा सात बैलात आमच्या भागात कोणताही बैल टाकला तर बैल एक नंबर शंभर टक्के करणार त्याला घेऊन, इतकी कॅपॅसिटी रेकॉर्ड आहे त्याचा.
अं, आता बघितलं जरा थोडीशी लागले जरा वाटत होत, लगेच मालकांचा फोन आला.
लागलं थोडं बैलाला.
अं, केवढं प्रेम आहे ते, काय सांगाल त्याबद्दल?
मालकाचं खूप प्रेम आहे. आता मालकानं इतकं मोठा विश्वास ठेवला आपल्यावर, आज कोणीच नाही, मी आणि आमचे दोन पोरं एक जिगरी ग्रुप अमरावतीचा.
हा बर बर.
आता सहकार्य आमचे फंटी ग्रुप होता एक, आपण आमच्या इकडे ते फंटी ग्रुपचे आमचे पोर वीस पंचवीस पोरं होते, त्यांचा चांगला बैल पळतो, बैल आम्हाला आवडतो, आवडला होता पळताना.
आज किती जण आहे? मला वाटतं दोघं तिघ जणच आहे फक्त तुम्ही. बर बर बर. ओगलेवाडीच्या तेजाबद्दल काय सांगशील? शेवटचा प्रश्न विचारतो, जास्त वेळ नाही. हा
आता वॉटरला फायनल गेले, पाऱ्याला एक नंबर केला.
बर.
म्हणलं आपल्या बैला गाडी चांगली पण म्हणलं कीर्तिमान आहे.
मूर्ती लहान पण कीर्तिमान आहे शंभर टक्के त्या बैलात.
हो, आणि ते सगळे चांगले स्वभावले दिलदार आहे त्यांचा गणेश भाऊ ते
आता तेजा, आता आपला लखन तिथेच होता ना तेजाच्या गोट्यावर ओगलेवाडीला?
आणि त्यांच्या हो
बर बर बर. चालतंय दादा, तुम्हाला आता लखनला खायला घालायचंय कारण पळून आला आता, त्यामुळे मुलाखत थांबवतो आणि पुढचं मैदानासाठी शुभेच्छा.
हो हो धन्यवाद.
पुढचं नियोजन कसं असणार आहे काय आता?
नियोजन आता करू, नियोजन आता कसं बैलाला आपण जास्त पळवत नाही,
कारण सोनहिराची स्पर्धा आहे सहा तारखेला, मोठं मैदान आहे.
सोनेरीला बहुतेक नाही पळणार बैल,
नाही पळणार. बिनजोडला वगैरे काय न्यायचं काय नियोजन काय काय चालू आहे?
असं चालू आहे विचार.
म्हणजे मथुर आणि लखनची जोडी आम्हाला तिथं पण बिनजोडला पाहू शकतो,
ते सांगता येत नाही कोणती जोडी पळणार, पण चालू आहे विचार जायचं.
म्हणजे हाय नियोजन होतंय शंभर टक्के.
अजून शंभर टक्के नाही, आता बैलाला थोडा मार लागलाय त्यामुळे अजून कन्फर्म नाही आहे.
हा बर बर बर, कन्फर्म नाही.
हो.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या मैदानात. नमस्कार मित्रांनो, ओगलेवाडीच्या तेजानं आणि लखननं एकमेकासोबत पळून एक नंबर केलेला आहे. पूर्ण अजून पण तावत आहे एवढा पळून पण तेज. दादा काय सांगाल आजच्या विजयाबद्दल?
गाडी पळाली चांगली, त्यामुळे आपलं एक नंबर झाला.
हा, सलग कितवा गुलाल आहे तसं म्हणावं लागेल?
बैल घेतल्यापासून एकच मैदान मार खाल्लं नाही, सलग फायनलला राहिलाय बैल.
बर. आज एक प्रकारे घरचीच गाडी पळावी म्हणावं लागेल, कारण लखन तुमचा असा घरचाच बैल झालाय आता, कारण तुमच्या गोट्यावर हिता मैदानात असला की गोट्यावर असतो तुमच्या.
होय की गोटे
कशा पद्धतीने नियोजन कसं झालेलं कायच?
नियोजन कोरेगावला झालेलं, पण तो बैल आजारी होता त्यामुळं कोरेगावला नाही पळवली.
बर,
मग आज आज पळवली गाडी.
म्हणजे कोरेगाव हिंद केसरी मैदानालाच ही जोडी पळणार होती.
पळणार होती हो, त्याच मैदानाला पळणार होती.
बर बर. तरी आज कसं वाटलं, म्हणजे स्पीड वगैरे कसं वाटलं गट सेमी आणि फायनलला?
गाडी गाडी पळाली चांगली, गाडीला स्पीड लागलं चांगलं.
बर. कारण ज्यावेळेस गटाला स्पीड लागले त्यावेळेस प्रेक्षकांची प्रतिक्रिया होत्या की गाडी शंभर टक्के गुलालात राहणार आणि एक नंबर करणार, काय त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
सगळीच म्हणत होती, पैरा सांगितलं, सगळीच म्हणत होती एक नंबर आज हीच गाडी करणार, आणि केला बैलाने.
बर बर, शंभर टक्के.
होय
आणि तेजानं तुम्हाला कधीच नाराज नाही केलं, ज्या मैदानात जातोय त्या मैदानात आपलं स्पीड दाखवून शंभर टक्के हे करतोय.
होय होय होय.
मला वाटतंय आता मध्ये पण एक मैदान झालं, तिथं पण एक गुलाल घेतला ना त्याने वाटरमध्ये.
वाठारमध्ये एक एक नंबर केला, केवळ मध्ये काय गटच झालं तिथं पण राहिलेली गाडी.
बर बर. तरी आपण बघतो तेजाकडे बघतो, शरीरयष्टी एवढी नाही काय नाही काय नाही, तरी त्याचं स्पीड म्हणजे त्याचं रक्तातच आहे म्हणावं लागेल, त्याबद्दल काय सांगाल?
बैला बैलाला हे रागच तेवढा आहे, बैल पळतोय पण तसा रागाच्या ह्यानं.
बर. दादा तेजाच पळतोयच मान्य, पण त्याचं जे सांभाळ करता तुम्ही, त्याचा सराव असतो, त्याचं खाद्य असते, ते सर्व पण बैलाच्या पळण्यामध्ये महत्वाचं असते, त्याबद्दल काय सांगाल?
होय की.
म्हणजे कशा पद्धतीने सर्वजण एकत्र मिळून त्याची काळजी घेतात तेजाची आपले?
बैलाला बैल आपण सकाळी आणताना म्हणजे उपास ठेवून चालत नाही, बैलाला जोगवायच लागतो.
बर, म्हणजे कंपल्सरी त्याला खा खायला द्यावं लागतं.
पण हो, पळवताना पण का नाही बैल जोग जोगविल्याशिवाय पळवाय म्हणजे हेच नाही, पळतच नाही.
बर बर. दादा नियोजन सर्व मेंबर करता तुम्ही, पण एक अनुभवी व्यक्ती तुमच्या सोबत आहे, आपले उदय दादा जे मालक आहेत बैलाचे, तर दादा त्यांचा कुठं तर अनुभवाचा फायदा होतो का तुम्हाला, काय सांगाल?
हो शंभर टक्के दादांचा होतो, वैभव दादांचा होतो, सग सगळ्यांचं म्हणजे आपलं
बर
सगळं पैर पैरही सगळं वैभवदादाच करते ते.
मार्गदर्शन वैभव वैभव दादाच करतात.
बर बर.
हो
सर्व वैभव दादा
नियोजन परफेक्ट वैभवदादा.
वैभव दादाच करतात.
तरी काय बघतात, म्हणजे तुमच्याशी डिस्कशन होत असेल की बाबा हा बैल कसा पळतोय काय असेल?
हो, नाही तर विचारून करतात पण
बर
सगळ्या पोरास निघ नाही जेवढी असते तेवढ्या सगळ्यांनी विचारून सग सगळं पैर करतात.
परफेक्ट सगळ्या विचारून करतात पैर
बर. तरी दादा ओगलेवाडीचं नाव शंभर टक्के महाराष्ट्रभर केलंय का तेजानं आपलं, काय सांगाल?
केले.
केले
अजून अपेक्षा आहेत का?
अजून अजून अपेक्षा म्हणजे अजून मोठ्या मैदानात म्हणजे <clears throat> ह्याच्यात पुसेगावात, पेडगावात, कोरेगावात, हा मोठ्या मैदानात बैल राहो.
बर बर, म्हणजे हिंद केसरी व्हायचं स्वप्न आहे एक प्रकारे.
हा
तरी दादा नाही म्हटलं तर जेवढी कन्सिस्टन्सी ह्याच्यामध्ये आपल्या तेजामध्ये तेवढी दाखवणं कुठल्याच बैलामध्ये कमी वाटतं, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे कारण तो रागीट आहे, एकदम रागीट आहे, डेंजर.
हो, रागीट आहे.
बैल पळायच्या आधी एवढा हे करत नाही, बैल पळून आल्यावर दम होतो जरा.
बर, दमवत.
हम्म
आणि तुमच्या दावणीचे एक वैशिष्ट्य आहे की एक ना एक तर बैल तुमचा हिंद केसरी किंवा चांगला गुलालात राह राहणारा घडतोच, त्या दावणीचं वैशिष्ट्य काय सांगाल?
होय,
ते आमचे भावांचीच कृपा आहे, जे
म्हणजे बर,
भावांची कृपा आहे, जेपी भाऊ
हो जे भावांची कृपा आहे, त्यांची आशीर्वादच आहे त्यांचा
एक प्रकारे आशीर्वादच आहे की शंभर टक्के.
आशीर्वादच आहे त्यांचा.
शंभर टक्के.
तरी तुमची यापूर्वी किती बैल होऊन गेली तशी, म्हणजे हिंद केसरी बैल, कारण बरीचशी बैल तुमच्या दावणीला घडलीत.
तशी आता पहिलं
महत्वाचं म्हणजे आपल्या दावणीचा असा बिगर हिंद केसरी कुठलाच बैल राहिला नाही, सगळी हिंद केसरीच बैल झाले सगळी सगळी.
बर बर, सर्व बैल आहेत ती.
होय
त्याच्या आधी ते गोट्या होता, त्याच्या आधी म्हणजे सगळी बैल हिंद केसरीच झाली त्या.
दादा एवढा आता ताप तापट बैल आहे म्हणावं लागेल, तरी ह्याला सांभाळणं अवघड जातं का म्हणजे असं, म्हणजे कधी?
होय, नाही नाही, असा
नाही नाही, खाद्य बिद्य सगळं त्याचं ते
बर
सगळं व्यवस्थित.
आपलं म्हणजे व्यवस्थित वैरण बिरण खातो. इथंच फक्त मैदानात फक्त दमवलं.
मैदानात आला की तो दम हे करतो तेवढा, म्हणजे त्याला कळते ना आपण पाय आलोय.
बर
तेव्हा तेव्हा तेवढा दम होतोस.
कारण तेवढं तापटपणा गरजेचं आहे का बैलगाडी क्षेत्रातल्या पळणाऱ्या बैलांना?
मग काय, ते राग पाहिजेच बैलाला,
शंभर टक्के गरजेचं.
राग पाहिजे
राग पाहिजेच बैलाला.
राग असल्याशिवाय बैल कसला मग.
शंभर टक्के. तरी दादा आता पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
पुढचं नियोजन
तर पुढचं तर आता वैभव दादानीच केलं.
बर, म्हणजे सोनीरा केसरीलाच
पाच तारखेला बैल पळणार आहे सोनेराला. हो हो
सोनीराला हो
पळणार आहे.
सोनेराला.
हो सांग.
सरासरी नाही म्हटलं तर आठवडाभर गॅप किंवा पाच दिवसाचा गॅप देतायच तुम्ही शंभर
हो देतो देतो हो.
नाही नाही, गॅप असतो या बैलाला.
गॅप असतोय शंभर टक्के. आता दुसरं वय किती आहे त्याचं?
चौसा आहे बैलात.
चौसा आहे का?
हम्म
हो
म्हणजे आता तावत आलाय एक प्रकारे,
हो
हा ताव
पण त्याची उंची अशी असं वाटत नाही की बाबा चौसा बैल आहे, अशी उंची वाढलेली आहे का?
नाही, सगळे म्हणते तो दुसराच आहे काय तो बैलाचा.
बर, हा तेच, म्हणजे असं उंचीवरून वाटतं की बाबा वय कमी असेल त्याचं.
हा चौसा आहे बैल. उंची नाही म्हणजे उंची काय, हा उंची तेवढी म्हणजे उंची लहानच आहे.
चौसा म्हणजे किती वय आहे सरासरी त्याचं? म्हणजे सरासरी तीन साडेतीन वर्ष, तीन वर्ष वय असेल.
हा तीन वर्ष
कुठून घेतलेलं तेजाला काय?
तिकडंच ना हे शिर्डीहून घेतलेला लक्ष्मण ड्रायव्हर
बर,
त्यांच्याकडून घेतलेला बैल
त्यांच्याकडनं घेतलेला.
एक प्रकारे स्टेपन शिर्डीतले ड्रायव्हर लक्ष्मण ड्रायव्हर म्हटलं की अनुभवी ड्रायव्हर म्हणाला, कारण बरीचशी बैल त्यांनी घडवलेत आणि अं, आपला तेजा तिथून घेतला.
हो अनुभव. होय,
अं, तेजानं खरंच नाव केलं का? काय सांगाल त्याबद्दल?
शंभर टक्के केलं.
शंभर टक्के नाव केलं.
हो
शंभर टक्के नाव केलं.
होय,
कधीच म्हणजे आणल्यापासून आम्हाला मध्ये कधीच हे, अं, होऊन दिलेलं नाही बैलांना. प्रत्येक ग- ह्याच्या एकच मैदान आमचं हे गेलेलं आहे आणि त्या प्रत्येक ह्याच्यात गुलालात आहेच बैल.
हा दादा, लखन सो लखन बद्दल काय सांगाल?
लखन हे काय बैल एक नंबरातलाच बैल आहे, विषय नाही.
बैलाचा त्या काही विषय नाही, बैल पोहतोय
आणि लखनचा नेह पायरा झाल्यावर शंभर शंभर टक्के म्हणजे ज्या ज्या तोंडात होतं, एक नंबर गाडी हीच करणार आहे.
एक नंबर करणार,
हेच कारण.
हो
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला पाच तारखेच्या मैदानाला. ही जोडी आम्हाला पाहायला भेटेल का परत? कसं काय
भेटणार की शंभर टक्के भेटणार.
भेटणार शंभर टक्के भेट.
आता पुढच्या मैदानात का कसं काय?
बघूया की आता अजून काय म्हणजे
पुढच्या पुढच्या मैदान नियोजन नाही
नाही, नियोजन नाही झालं,
नियोजन नाही झालं.
अजून.
पण जोडी खट पडली असं वाटतंय शंभर.
हो गाडी पळाली चांगली, गाडीचा काही विषय नाही.
गाडी पळा.
चालतंय दादा, शुभेच्छा तुम्हाला.